नमस्कार मंडळी, मी आहे तुमची टेक दोस्त Priyanka Patil, TechTadka 24x7 वरून. आज आपल्याकडे एक अशी बातमी आहे ना, जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल आणि थोडं घाबरणार पण. म्हणजे विचार करा, आपण नेहमी म्हणतो की आपला डेटा सुरक्षित आहे, तो लॉक आहे, एन्क्रिप्टेड आहे. पण खरं तर आपल्या डोक्यावर जे सॅटेलाइट्स फिरतायत ना, तब्बल अर्धे सॅटेलाइट्स, हो अर्धे, ते तुमचा पर्सनल डेटा, कंपन्यांचा डेटा, इतकंच काय तर मिलिटरीचा डेटा पण बिनधास्तपणे स्पेसमध्ये पाठवतायत. आणि हे सगळं उघडकीस आणलंय UC San Diego आणि युनिव्हर्सिटी ऑफ मेरीलँडच्या काही हुशार रिसर्चर्सनी. काय केलंय त्यांनी? तर फक्त $800 खर्च करून एक साधा सॅटेलाइट रिसिव्हर घेतला आणि 3 वर्ष आकाशाकडे रोखून पाहिलं. आणि काय बघितलं? तर झिन झिन लोकांचे व्हॉइस कॉल्स, टेक्स्ट मेसेजेस, विमानांमधल्या वायफायचा इंटरनेट ट्रॅफिक, सगळं काही प्लेन टेक्स्टमध्ये, म्हणजे कुणीही सहज ऐकू शकेल किंवा वाचू शकेल अशा पद्धतीने जात होतं. ओ शिट! पण थांबा, अजून आहे. हा डेटा इतका महत्वाचा होता की एनर्जी आणि वॉटर सप्लायरसारख्या critical infrastructure systems, offshore oil आणि गॅस प्लॅटफॉर्म्स यांच्यामधले कम्युनिकेशन पण यातून जात होते. म्हणजे विचारही करवत नाहीये. शिट! या रिसर्चर्सनी मग काय केलं, तर ज्या कंपन्यांना धोका होता त्यांना अलर्ट करायला सुरुवात केली. टी मोबाईल आणि मेक्सिकोच्या AT&T सारख्या कंपन्यांनी लगेच ॲक्शन घेतली आणि आपला डेटा एन्क्रिप्ट करायला सुरुवात केली. ग्रेट! पण ही सगळीच बातमी गुड न्यूज नाहीये मित्रांनो, कारण काही क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्यांनी अजूनही यावर काहीच कारवाई केलेली नाहीये. वाव! म्हणजे भविष्यातही बऱ्याच वर्षांपर्यंत आपला सॅटेलाइट डेटा असाच असुरक्षित राहणार आहे. तर एकंदरीत काय, तर टेक जगात काय चाललंय यावर लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. डेटा सिक्युरिटीबद्दल आपण सगळेच अलर्ट राहिलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच जबरदस्त टेक अपडेट्ससाठी TechTadka 24x7ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.